चंद्रपूर विभागाने आपलं नाव ग्रीनिज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंदवलं आहे. 65,724 व 26 प्रजातीच्या वृक्षाने भारतमाता हे नाव साकारण्यात आले. चंद्रपूर वन विभागाच्या वतीने रामबाग येथे 65,724 26 प्रजातीच्या वृक्षाने भारतमाता हे नाव साकारण्यात आले. ग्रीनिज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डचे प्रमाणपत्र यावेळी वनमंत्री मुनगंटीवार यांना देण्यात आले. वनमंत्री सुधीर मुनगंटीवार व ग्रीनिज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डतर्फे आलेले अधिकारी व वनविभागाचे अधिकारी कार्यक्रमात उपस्थित होते. यावेळी वनमंत्री मुनगंटीवार यांनी सांगितले की, ताडोबा अभयारण्याची माहिती आंतरराष्ट्रीय स्तरावर जावी असा प्रयत्न आम्ही ताडोबा महोत्सवाच्या माध्यमातून करीत आहोत. आज भारतमाता हे देशगौरव नाव 65,724 वृक्षांच्या सहाय्याने आम्ही साकारलं. या ठिकाणी लवकरच आम्ही ग्रीनिज वर्ल्ड रेकॉर्ड हे उद्यान स्थापित करून उद्या जर कोणी हेलिकॉप्टर व विमानातून चंद्रपूरकडे बघितल्यास त्यांना आधी भारतमाता हे नाव दिसेल. ग्लोबल वॉर्मिंग हा शब्द आपल्याला डिक्शनरीमधून बाहेर काढायचा आहे. भारत आपल्या पर्यावरणाची कशी रक्षा करतो हा आजच्या कार्यक्रमामागचा उद्देश आहे.
26 प्रजाती भारत माता, ग्रीन भारत माता हा गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड आम्ही केला. गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड करताना आमच्या सर्वांमध्ये एक अशी प्रेरणा होती, उद्दिष्ट होतं की या माध्यमातून आम्ही या सर्व 66,724 वृक्षाचं एक गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड उद्यान करू. आकाशातून सुद्धा आमची भारतमाता अशीच हिरवी कंच दिसेल. विश्वगौरव देशनायक युगपुरुष जे नरेंद्र मोदीजी या देशासाठी दिवसरात्र मेहनत करताय, परिश्रम करताय, कष्ट करताय, त्यांच्या संकल्पाचा एक भाग वसुधैव कुटुंबकम, विश्वगौरव हा आहेच, पण माझा देश झिरो कार्बन झाला पाहिजे आणि झिरो कार्बन व्हायचं असेल तर वृक्ष लागवड, वृक्ष संवर्धन, वृक्ष संरक्षण याकडे प्रत्येकाने मदतीचा हात पुढे करणं. मला वाटतं की गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड हा फक्त एक फ्रेम नाही आहे, हे सर्टिफिकेट नाही आहे. आमच्या वनविभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांच्या सोबत वनावर प्रेम करणाऱ्या पर्यावरण प्रेमी लोकांना वृक्ष संरक्षण संवर्धनाचं महत्त्व अधोरेखांकित करण्याचं काम हे सर्टिफिकेट करेल, हा माझा विश्वास आहे.